आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नागपूर येथे सुरू असणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार विक्रम पाचपुते यांनी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या ई पीक पाहणीच्या मुदतवाढीचा प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक भूमिका घेत उरलेल्या शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी ऑफलाईन पद्धतीनं पंधरा जानेवारीपर्यंत करता येणार असल्याची माहिती दिली आहे. आणि या निर्णयामुळे तांत्रिक अडचणींमुळे किंवा इतर कारणांमुळे ई पीक पाहणी करू न शकलेल्या राज्यामधील अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना शासकीय योजनांचा लाभ घेणं सुलभ होणार आहे.
लक्षवेधी क्रमांक दहा, श्री विक्रम पाचपुते.
लक्षवेधी क्रमांक दहा.
नाही नाही.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. प्रथमतः महसूल खात्याचं ज्या झपाट्याने काम सुरू आहे त्याबद्दल मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं विशेष असं अभिनंदन करतो.
पुढे कोणती घ्यायची?
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एकदम स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता ई पीक राज्यामध्ये जी ई पीक नोंदणी सुरू आहे आणि पाहणी जी सुरू आहे, ही पाहणी करत असताना सध्या जे केंद्र सरकारच्या वतीने आणि राज्य सरकारच्या वतीने कपाशी, सोयाबीन, मका, धान हे खरेदी करण्यासाठी जे राज्यस्तरावरती यंत्रणा चालू आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये नाफेड आणि एन सी एस आयच्या माध्यमातून ही खरेदी होत आहे.
नेक्स्ट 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 नेक्स्ट. हो, विचारा. तायडे आहेत, प्रवीण तायडे, प्रवीण तायडे आहेत, तायडे
आणि ही करण्यामागचं मूळ कारण एवढंच आहे की उत्पन्नाच्या पंचवीस टक्के उत्प पंचवीस टक्के माल हा हमीभावात देऊन खरेदी केला जावा, म्हणजे ज्याच्याने मार्केट स्टेबल होईल आणि शेतकऱ्याला चार पैशाचा नक्कीच फायदा मिळेल, त्यांना त्यांच्या पिकाचा मोबदला मिळेल.
बारा बारावी घ्यायची.
यासाठी ही सगळी खरेदी सुरू आहे. पण याच्यामध्ये एक अट अशी टाकण्यात आलेली आहे की त्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी झालेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, जे मंत्री महोदयाच्या माध्यमातून निवेदन करण्यात आलेलं आहे त्यात असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यात ई पीक पाहणी ही संकल्पना दोन हजार एकवीस पासून यशस्वीरित्या राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये असं एक दुसरा तो तिसरा पॅराग्राफ आहे, त्याच्यामध्ये असं म्हणलं की शेतकऱ्याने स्वतः शेतात जाऊन पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. अध्यक्ष महोदय, स्वतः जाऊन करत असताना अनेकदा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, अनेकदा शेतामध्ये नेटवर्क नसतं, काही ठिकाणी जी पी एसचाही प्रॉब्लेम होतो. आणि हे सगळं करण्यासाठी सरकारने आणखीन एक सोय करून दिली की राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस हा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू असून त्या अंतर्गत एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालामध्ये कालावधीत शेतकरी स्वतः स्वतः करून पीक पाहणी ही करू शकतो.
होऊ दे ना, एक दोन घेऊन घेऊन नंतर देऊन लिंक तुटते. हा झाल्यावर,
त्या तसेच दिनांक एक ऑक्टोबर पंचवीस पासून सहाय्यक स्तरावरती ई पीक पाहणी नोंद करण्यात येत असून त्यांची त्याची अंतिम तारीख ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असे देण्यात आलेली आहे.
हो झाल्यावर झाल्यावर झाल्यावर
आणि हे सगळं हा एक मिनिट पॉइंटेड, एकदम पॉइंटेड आहे.
प्रश्न घ्या, आपण पॉइंटेड प्रश्न घ्या विक्रमजी.
आणि हे सगळं म्हणत असताना शेवटचा जो मुद्दा लिहिला आहे त्याच्यामध्ये शेवटचं जे वाक्य आहे त्यात असं लिहिलं की संपूर्ण वर्ष हंगाम दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी नोंदणी ही एकोणऐंशी पॉईंट शून्य सहा इतकी झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरकारच मान्य करतं की एकवीस टक्के लोकांची ई पीक पाहणी झाली नाही आहे. माझे अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत सरकारला ही विनंती आहे, ही ई पीक पाहणीची जी अट नाफेडमध्ये आणि ह्या खरेदीमध्ये टाकलेली आहे, जर ही अट काढावी आणि ही अट जर काढता येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशन काय करता येईल का? जर हे केलं तर अनेक शेतकऱ्यांचा अध्यक्ष महोदय फायदा होईल.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, विक्रम पाचपुतेजींनी जी लक्षवेधी आणली आहे ती फार महत्त्वाची आहे. अध्यक्ष महोदय, ई पीक पाहणी यावरच केंद्र सरकारचा नाफेडची खरेदी, राज्याचे जे केंद्र आहे त्याची खरेदी चालतं आणि ई पीक पाहणी झाल्याशिवाय आपल्याला खरेदी करता येत नाही. म्हणजे खरेदीमध्ये त्या ठिकाणी आपले जे केंद्र आहे ते ई पीक पाहणीच्या आधारावर खरेदी विक्री करत खरेदी त्या ठिकाणी केंद्रावर खरेदी होतं. आता ही बाब विक्रम पाचपुतेजी, आपण तीन वेळा मुदतवाढ दिली आहे ई पीक पाहणीला. तीन वेळा मुदतवाढ देऊनही आधी तर आपल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीचा आपला फोटो काढून त्या जमिनीचा शेती पिकाचा फोटो काढून हा त्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. नंतर आपले जे त्या ठिकाणी जे आपले काही आपण जे तिथले जे लोकल निरीक्षक आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करतात. पण या ठिकाणी तीन वेळा मुदतवाढ देऊनही ई पीक पाहणीचे काही शेतकरी त्या ठिकाणी ई पीक पाहणी आपली नोंदवू शकले नाही. आता ते सॉफ्टवेअर पुन्हा ओपन करता येत नाही, पण काही शेतकरी हे जे सुटलेले आहेत याकरता आपली मागणी विचारात घेऊन ज्यांच्या सातबारा उतारावर ई पीक पाहणी आली नाही त्याकरता प्रांताच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी या चौघांकडे जे शेतकरी सुटले आहेत त्यांचे अर्ज येतील. पंधरा जानेवारीपर्यंत आपण वेळ देऊ. ही ऑफलाईन पद्धतीने करावी लागेल, कारण आता ते पोर्टल बंद झालं आहे. आणि मग ह्या समितीने हे सर्व अर्ज घ्यायचे, त्या तक्रारीवर निवारण करायचं आणि त्यांचा पंचनामा करायचा. शेवटी आता त्या ठिकाणी खरीप तर गेला आहे, आता रबी त्या ठिकाणी पेरलं झालेली आहे. त्यामुळं खरीपाच्या काळात खरंच त्या ठिकाणी ते ती शेती होती काय, जी शेतीचा क्लेम त्या ठिकाणी ते करतील किंवा जी पिकेचा पीक जे काही असेल त्याचा ते क्लेम करतील, त्यावर ही समिती आपला रिपोर्ट तयार करेल, तो जिल्हाधिकाऱ्यांना देईल. जिल्हाधिकारी हा रिपोर्ट पणनला पाठवेल, पणनवरनं हा रिपोर्ट केंद्र सरकारलाही पाठवावा लागेल, कारण केंद्र सरकार जी खरेदी स्वीकारते ते ई पीक पाहणीवर स्वीकारतं. आणि त्यामुळं एक खिडकी आपण ओपन करतो आहे ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने. आणि त्यामुळं पंधरा जानेवारीपर्यंत आपण या समितीला फिजिकली व्हेरिफिकेशन करण्याचा, आलेल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या मागणीवर विचार करण्याचा आणि किती शेतकरी यावर या ठिकाणी या ई पीक पाहणीच्या तक्रारी करतील त्या सर्व तक्रारीवर ही समिती विचार करेल. ही समिती पंचनामा करून विचार करेल. यामध्ये एक धोका फक्त आहे, व्यापारी मात्र या बाबीचा फायदा घेऊ शकतात. व्यापारी आता हे फिजिकल समिती तयार केलं, ही समिती तयार केल्यानंतर जे फिजिकल अर्ज येतील, ज्या शेतकऱ्याच्या सातबारावर ई पीक पेराची नोंदणी आली नाही त्यांच्या आड काहीतरी व्यापारी या ठिकाणी उद्योग करू शकतात. याची दखल आपल्याला घ्यावी लागेल, याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. फक्त जे खरे शे खरेखुरे शेतकरी यातनं सुटलेले आहे त्या शेतकऱ्यांनाच या ठिकाणी या समितीसमोर आपण आणण्याचा प्रयत्न करू. यांनी जो अहवाल दिला तेवढा अहवाल मात्र सरकार स्वीकारेल असे या ठिकाणी करता येईल. त्यामुळे आपली मागणी अंशतः मान्य करता येईल.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.